पुण्यात एक मोठी बातमी आहे. rajendra hagawane लपून बसलेल्या फार्म हाऊसवर छापा टाकण्यात आलेला आहे. फरार असताना हगवणेचा मावळमध्ये मुक्काम होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर हगवणे मावळमध्ये गेलेला होता अशी माहिती मिळते. पोलीस येण्याआधीच फार्म हाऊसवरून त्यानं पळ काढला.
बंडोपंत भेगडेंचा मला फोन आला होता की rajendra hagawane तुम्हाला बोलायचे, तर ते बोलले की आम्ही तुमच्या फार्म हाऊसवर जाऊ का? मग मला काय या गोष्टीची काही कल्पना नव्हती की यांनी असं काही कृत्य केलेले. त्याच्यामुळे मला नेहमीप्रमाणे येतात म्हणून मी म्हणलं जा. आणि कारण की मी पण फार बिझी असल्या कारणाने माझ्या घरी पाहुणे रावणे होते आणि त्या ह्याच्यात मला जास्त बंडोपंतशी किंवा rajendra hagawaneशी बोलता नाही आलं. ते जा म्हणले, मग ते गेले का राहिले का नाही राहिले याची मला कल्पना नाही. मी माझ्या कार्यक्रमात घरीच बिझी होतो, त्याच्यामुळं मी काय त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. आणि या rajendra hagawaneने या असं काय कृत्य केले याची काय मला कल्पना नव्हती.